शिरवाळे खायला इतका अप्रतिम चवीचा पदार्थ आहे ना. तर शिरवाळे म्हणजे काय, तर थोडक्यात तांदळाच्या एक शेवया केल्या जातात आणि त्या नारळाच्या रसाबरोबर खाल्ल्या जातात. कोकणात होळीच्या दिवशी आमच्याकडे गावी हा पदार्थ बनवला जातो. तर आता गावी हा पदार्थ कशा प्रकारे बनवतात हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर शिरवाळे बनवण्यासाठी एक लाकडी साचा असतो, त्याला शेवगा असं म्हणतात. तांदळाचं पीठ वाफवून त्याचे छोटे छोटे गोळे केले जातात, त्याला मुठल्या म्हणतात. आणि मग त्या मुठल्या उकळत्या पाण्यात सोडून गरम गरम मुठली त्या साच्यामध्ये घालायची असते आणि मग साच्याला वरून जोरात दाब देऊन खाली केळीच्या पाण्यात त्या शेवया जमा केल्या जातात आणि मग त्या नारळाच्या रसाबरोबर खाल्ल्या जातात. आता मुंबईत ह्या सगळ्या गोष्टी शक्य नाहीत, त्यामुळे आपण अगदी सोपी पद्धत वापरणार आहोत, कारण होळीसारखा सण आहे आणि शिरवाळे तर खायचेच आहेत आम्हाला. मग आपण काय करायचं आहे, तर आपल्या मुंबईच्या पद्धतीने ह्या शिरवाळ्या आपण बनवणार आहोत. तर त्या कशा बनवणार हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायचं आहे आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचं आहे. रेसिपी खूप मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि सुरू करूया. सगळ्यात आधी आपण पिठाची तयारी करूया. तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे पिठाला चव अप्रतिम येणार आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर गॅस फास्ट करायचा आणि हे पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण पीठ ग्लासमध्ये कसं भरायचं ते बघून घेऊया. ज्या ग्लासने पाणी घेतलं त्याच ग्लासने एक ग्लास आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. आता ग्लासमध्ये पीठ भरत असताना चमच्याचा वापर करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे ग्लासमध्ये पीठ हे दाबून खचखचून दाबून भरायचं नाही. असं केलं तर पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण बिघडू शकतं. म्हणून चमच्याने ग्लासमध्ये पीठ घेतल्यानंतर ग्लास टॅप करायचा, चमच्याने पीठ सेट करून घ्यायचं आणि मग पुन्हा पीठ यामध्ये फिल करायचं आहे. असं आपल्याला ग्लास भरेपर्यंत करून घ्यायचं आहे. आता बघा, हळूहळू आता हे ग्लास वरपर्यंत भरत आलेलं आहे. चमच्यानेच व्यवस्थित सेट करून घ्यायचं, दाबायचं नाही, हलकासा दाब द्यायचा आहे, खूप दाबून घ्यायचं नाही. आता काटोकाट पीठ भरून झाल्यानंतर चमच्याने हळूच प्रेस करायचं. तर हे परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे पिठाचं आणि पाण्याचं. आता हे पीठ अगदी व्यवस्थित भरलेलं आहे. गॅस बारीक करायचा, पाण्याला पण मस्त उकळी आलेली आहे. आपण जे ग्लासमध्ये पीठ घेतलेलं होतं तांदळाचं ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे पीठ मिक्स करत असताना आपल्याला चमच्याचा वापर करायचा नाही, तर पलित्याचा किंवा अशा उलटण्याचा वापर करायचा. म्हणजे पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित सगळीकडे पाण्यामध्ये मिक्स केलं जाईल आणि अशाच पद्धतीने पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे पाणी आपण घेतलेलं होतं ना, तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजेल याची काळजी घ्यायची आणि मगच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कुठेही पिठाची गुठळी राहिली नाही पाहिजे, असं मध्ये मध्ये दाबून घ्यायचं, म्हणजे कुठे पिठाची गुठळी असेल तिथे पाण्यामध्ये मिक्स होईल. आता बघा, ह्या स्टेजला सगळं पीठ मिक्स झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. पीठ अगदी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी इथे वापरायचं नाही, त्यामुळे जे पाणी घेतलेलं त्याच पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित भिजलं की मग आपण यावर झाकून याची वाफ यामध्ये मुरत ठेवणार आहोत. पुढचं काम होईपर्यंत पीठ आपसूक थंड होणार आहे. आता नारळाचा रस करायचा आहे, नारळाचं दूध करायचं आहे, म्हणून ताजं ओलं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे 2 वाट्या आणि 1 चमचा जिरं घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे चटणीसारखं वाटून घ्यायचं. इथे ताजं किसलेलंच खोबरं वापरा, तरच नारळाच्या रसाला चव अप्रतिम येणार आहे. आता यामध्ये एक ग्लासभर मी पाणी घालून घेते आणि मिक्स करून कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीमध्ये तुम्ही ह्या नारळाचं दूध काढून घेऊ शकता. शक्यतो असं कपड्यावरच हे ओतून घ्यायचं आणि याचं दूध काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळं व्यवस्थित दूध जे आहे नारळाचं ते खाली टोपामध्ये येतं. काय मस्त दिसतंय बघा. आता यामध्ये बारीक केलेला गूळ 1 वाटी, गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, छान मिक्स करायचं आणि झाकून हे तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवलात तरी चालेल, रूम टेम्परेचरला असलं तरी याची चव अप्रतिमच येते. यावर झाकण ठेवूया, यातला गूळ हळूहळू आपसूक वितळून जाईल. दुसरीकडे काय करायचं, इडली पात्राचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. पुढची प्रोसेस होईपर्यंत यातलं पाणी गरम होईल. आता काय करायचं, आपण जे पीठ ठेवलं होतं भिजवून मुरवून ते बाहेर काढायचं. आपल्या हाताला सोसवेल इतपत थंड झालं की मग हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सगळा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि पाण्याचं पिठाचं प्रमाण इतकं परफेक्ट आहे ना की पीठ मस्त मऊसूद असं झालेलं आहे, लुसलुशीत, त्यामुळे हाताला आपल्या अजिबात त्रास होणार नाही. आता साच्यामध्ये जेवढा पीठ लागणार आहे आपल्याला तेवढा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तेल लावून पुन्हा छान मळून घेतलं. आपला हा शेवाचा साचा घ्यायचा, याची जाडी शेवाची चकती आहे ती घ्यायची, याची खरखरीत बाजू खालच्या साईडला ठेवायची, सॉफ्ट बाजू वरती ठेवायची. साच्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. आपण दोन्ही प्रकारच्या शेवया करून बघणार आहोत, जाड्या आणि बारीकसुद्धा. तर मळलेलं पीठ यामध्ये घालून घेतलं, साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि मग इडली पात्राला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे. आहे की नाही सोपी पद्धत शिरवाळे खायची? आम्ही पण काही कमी नाही, डोकं खूप आपण स्मार्टली वापरू शकतो. तर आता बघा शेवया अगदी सरसर खाली पडत आहेत बघा, अजिबात हाताला त्रास होत नाही. त्यामुळे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण इतकं परफेक्ट आहे ना, अशा पद्धतीने तुम्हाला मोदकाचं पीठसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता, अगदी सॉफ्ट होतं. आता ही छोट्या शेवाची चकतीसुद्धा सेम खरखरीत बाजू मी खाली ठेवली, सॉफ्ट बाजू वरती घेतली आणि साच्याला पुन्हा तेल लावून या बारीक शेवयासुद्धा करून घेतल्या. तुम्हाला कुठल्या प्रकारच्या शेवया आवडल्या आहेत त्या मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, सगळ्यात शेवटी त्या छोट्या 2 बावल्या दिसत आहेत ना, त्या आमच्या स्वरूपने बनवल्या आहेत. हा, आमच्या शाळेमध्ये आर्ट एक्झिबिशन होतं आणि त्यामध्ये त्याने त्या बावल्या बनवलेल्या होत्या. काय सुंदर दिसत आहेत की नाही बावल्या त्या बघा.
बघा, एवढं करेपर्यंत आपलं इडलीच्या पात्रातलं पाणी गरम झालेलं आहे. तयार केलेल्या शेवयाच्या ज्या भांड्यामध्ये आपण इडलीच्या भांड्यामध्ये ज्या शेवया काढलेल्या आहेत त्या यामध्ये सगळे इडली पात्र जे आहेत ते ठेवून घेऊया. त्या पाण्यामध्ये झाकण लावायचं. सुरुवातीला फास्ट गॅसवर एक 5 मिनिट हे वाफवून घ्यायचं आणि नंतर 5 मिनिट स्लो गॅसवर ह्या शेवया ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आणि मग गॅस बंद करायचा. 5 मिनिट वाफ आतमध्ये शांत झाली की झाकण काढायचं. इडली पात्राची सगळी भांडी बाहेर काढायची, व्यवस्थित थंड करायच्या आहेत या शेवया. अजिबात गरम गरम शेवयांना छेडछाड करायची नाही, चमचा घालायचा नाही. पूर्ण व्यवस्थित थंड झाल्या की मग चमच्याने अलगद उचलल्या जातात बघा. आणि मग सर्विंग प्लेटमध्ये ह्या शेवया काढून घ्यायच्या आहेत. दिसायला काय अप्रतिम दिसत आहेत बघा. आणि जो नारळाचा रस आपण तयार केलेला होता त्यात गूळ मेल्ट झालेला आहे, त्यामुळे रसाचा रंग पण काय अप्रतिम आलेला आहे बघा. मस्त या शेवया तयार आहेत, तुम्ही एन्जॉय करा. चला तर मग ह्या होळीला तुम्ही सुद्धा ह्या शिरवाळ्या नक्की ट्राय करून बघा. कशा झालेल्या आहेत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या होळीसाठी तुम्ही काय पदार्थ बनवणार आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मात्र पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला होळीसाठी खूप खूप शुभेच्छा.